मी दिनेश गायकवाड. आम्ही गेल्या काही वर्षापासून गायकवाड हॉटेल चालवत आहोत. तर आता आम्ही गेल्या आठ दिवसापासून आमच्यासोबत आहेत संतोष भाऊ राठोड आणि वहिनी साहेब यांना आम्ही हॉटेल अ, चालवायला दिले आहे अ, भाडेतत्वावर. तर अ, त्यांच्या बनवण्याची मेजवानी म्हणजेच अ, खास अ, खवय्यांसाठी अ, सळई ए, हा नॉनव्हेजचा प्रकार अ, खूप बेस्ट बनवतात. तसेच मांडे गावात कुठेही मिळत नाहीत, ते आमच्या गायकवाड हॉटेलला आता मांडे मिळत जातील. तर अ, आम्ही दररोज सकाळी नाश्त्याचा स्टॉल लाव लावण्यात येत येणार आहे. आणि ए, गेल्या अ, काही वर्षापासून अ, आमच्या हॉटेलमध्ये थोडा खंड पडला होता, पण आता रेग्युलरमध्ये आम्ही यांच्या भाऊंच्या आणि वहिनींच्या माध्यमातून दररोज अ, चांगले जेवणाची क्वालिटी आणि ए, जोरदार सुरू प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. आमच्या आमच्या गायकवाड हॉटेल येथे दररोज सकाळी नाश्त्याचा स्टॉल अ, बाहेर लावण्यात येणार आहे आणि नाश्त्यामध्ये पोहे राहतील, अ, भजे राहतील, अ, वडेपाव राहतील आणि पोह्यांसोबत खास अ, स्पेशल रस्सा हा आम्ही ए, ए, देणार आहोत आणि रस्स्याची क्वालिटी ही खूप बेस्ट आहे. तर मित्रांनो, आमच्या गायकवाड हॉटेल येथे अ, वहिनींच्या हातूनच अ, घरगुती स्वयंपाक अ, जेवणाचा अ, आ, अ, आनंद घेता येईल, आस्वाद घेता येईल. तर अ, पार्सलसाठी आम्ही हा अ, डब्बा मागवलेला आहे अर्धा किलो अ, अ, इतका. तर एका डब्यामध्ये सहज दोन लोक शेवभाजी किंवा कुठलीही व्हेज नॉनव्हेज भाजी खाऊ शकता. आणि ब डब्या पार्सलचे रेट हे खूप वाजवी आहेत, सत्तर ऐंशी रुपयेप्रमाणे एक शेवभाजी आम्ही देऊ आणि एका डब्यामध्ये दोन ते तीन लोक सहज अ, जेवण करू शकता. तर अ, नक्कीच तुम्ही एक वेळ फॅमिलीसह भेट द्या आणि ए, दादा आणि वहिनींसोबत अ, जेवणाचा आनंद घ्या. तर मित्रांनो, वीस वर्षाचा दोघांना अनुभव आहे अ, हॉटेल व्यवसायाचा. आणि खास म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की हे दोन हजार एकमध्ये कंपनीत काम करत असताना दादा त्यांचा ॲक्सिडेंट झाला कंपनीमध्ये आणि एका पायाने अपंग आहेत, एक पाय त्यांना नाहीच आहे. तर ते प्लास्टिकचा पाय जोडून अ, दोघे एकामेकाच्या हाताला अ, हात देऊन अ, सुरुवात करत असतात दैनंदिन जीवनाची. तर मित्रांनो, पिंपळगाव हरेश्वर परिसरातून आणि ए, ए, पंचक्रोशीतून आमच्या गायकवाड हॉटेलला आणि अपंग दाम्पत्याला तुम्ही ए, सहकार्य करा अशी नम्र विनंती. धन्यवाद.